स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ चौथा, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र. प्रश्न पहिला, खालील तक्ता पूर्ण करा. गाव, मौजा, कसबा, परगणा कशास म्हणतात? छोट्या खेड्यात गाव किंवा मौजा म्हणतात. मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास आजच्या भाषेत तालुक्याचे ठिकाण परगणा. अनेक गावे मिळून परगणा होत असे. आजच्या भाषेत जिल्ह्याचे ठिकाण. दोन. पदाधिकारी. पाटील गावचा प्रमुख तर महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत असे. सेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते. देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते. तीन. उदाहरण. वाई कसब्यातील छोटेसे गाव. वाई कसबा, इंदापूर कसबा, पुणे किंवा चाकण परगणा. प्रश्न पहिला म्हणजे काय? एक. बुद्रुक. मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. दोन. बलुतं. गावातील कारागीर शेतकऱ्याला शेतीच्या संबंधात जी सेवा देताना त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेतीच्या उत्पादनातून जो वाटा मिळतो त्याला बलुतं असे म्हणतात. तीन. वतन. वंश परंपरेने व कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. प्रश्न तिसरा, शोधून लिहा. कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक, त्यांना सिद्दी असे म्हणत. अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार संत ज्ञानेश्वर. तीन. संत तुकारामांचे गाव देहू.
चार. भारुडांचे रचनाकार संत एकनाथ. पाच. बलोपासनेचे महत्त्व सांगणारे रामदास स्वामी. सहा. श्री संतांची नावे संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई सिऊरकर. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात मा व माहिती व कार्य लिहा. एक. संत नामदेव. वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात समतेची भावना निर्माण केली. जगात ज्ञानरूपी दीप लावण्याचा त्यांचा ध्यास होता. त्यांनी भगवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला. पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली. त्यांची विपुल अभंगरचना प्रसिद्ध आहे. त्यांची काही पदे गुरुग्रंथ साहेब या शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत. दोन. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. सामान्यांना आचरता येईल असा आचारधर्म सांगितला. त्यांनी भागवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले. तीन. संत एकनाथ. महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारची साहित्य निर्मिती केली. त्यांनी भावार्थ रामायणात लोकजीवनाचे चित्रण केले. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयी भागांचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा हा कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते सांगत. परमेश्वर प्राप्तीसाठी संसार सोडण्याची गरज नसल्याचे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. इतर धर्माचा तिरस्कार करणाऱ्यावर त्यांनी कडक टीका केली आहे. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते.
चार. संत तुकाराम. संत तुकारामांनी विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केली आहे. त्यांचे अभंग समजायला अतिशय सोपे आहेत. समाजातील दांभिकतेवर आणि अंधश्रद्धावर त्यांनी कडक शब्द टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. दीनदुबळ्यामध्ये देवत्व शोधण्यास सांगितले. त्यांनी अभंगाद्वारे लोकजागृती केली. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले. त्यांच्या शिष्य आणि सहकाऱ्यात विविध जाती जमातीच्या लोकांचा समावेश होता. प्रश्न पाचवा, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? उत्तर एक. दुष्काळात शेतीत पिके येत नसल्याने अन्नधान्य मिळणे मुश्किल होत असे. दोन. अशावेळी अन्नधान्याचे भाव वाढत. तीन. पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परांगदा व्हावे लागे. या त्रासामुळे दुष्काळ हे रयतेला मोठे संकट वाटत असे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.